नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज मी बनवणार आहे lapshi. त्यासाठी मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी रवा बनवण्यासाठी मी 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे, कारण मी इथं रवा खूप कमी घेतलेला आहे. रवा चांगला भाजून घ्यायचा आहे, चांगला लाल होऊन द्यायचा आहे रवा. तुम्ही बघू शकता रव्याला आपल्या किती छान असा रंग आलेला आहे. मस्त खरपूस वास येतोय रव्याचा. चला तर आता मी पुढची तयारी करून घेते. lapshi बनवण्यासाठी इथे मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. इथं मी एक वाटी रव्यासाठी 1.5 वाटी पाणी घेतलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर रव्याच्या गठुळ्या बनतात, नंतर त्या रव्याबरोबर शिजत नाहीत. त्याच्यामुळं रवा व्यवस्थित पहिलाच हलवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हाच व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर मंडळी, इथं मी वेलची सोडून दुसरा कोणत्याही ड्रायफ्रूटचा वगैरे वापर केलेला नाही, कारण माझी मुलं शिऱ्यामधला ड्रायफ्रूट, मसाले भातामधला ड्रायफ्रूट सगळं निवडून टाकतात आणि मला फक्त त्यांच्यापुरताच बनवायचा होता, त्याच्यामुळं मी त्यात ड्रायफ्रूट टाकले नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. 2 ते 3 मिनटं वाफ दाबून ठेवायची आहे. वाफ दाबून ठेवली म्हणजे lapshi पटकन शिजते. तुम्ही बघू शकता आपली lapshi आता घट्ट व्हायला सुरुवात झाली. जवळपास 75% lapshi शिजून रेडी झाली. आता मी परत एकदा आता झाकण ठेवून थोडी मंद आचेवर ठेवणार आहे. 2-3 मिनटं ठेवणार आहे. 2-3 मिनटामध्ये लगेच तयार होऊन जाईल. मंडळी, माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. मी अजून चांगला करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. इथं मी गुळाऐवजी साखरेचा वापर केला लापशीमध्ये. तुम्ही गुळाचाही वापर करू शकता किंवा साखरेचाही वापर करू शकता, तसं काही नाही. कारण मी मुलांना करते तर मला मुलांच्या आवडीनुसारच करावं लागणार आहे, म्हणून मी त्यात साखर टाकली, कारण माझे मुलं पण बघत होते आई काय बनवते म्हणून, त्याच्यासाठी मी त्यात साखरच टाकली. चला तर मग आपली lapshi बनवून तयार झाली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.